चला, मी आज फक्त तुम्हाला चपात्या कशा बनवते, मऊसूत चपात्या, राशनच्या गहूचे मऊसूत चपात्या कशा बनवते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर बघा, आधी तर मी पीठ मळून घेतलेलं आहे, हातानेच मळून घेतलेलं आहे. माझं पीठ मळायचं मशीनसुद्धा आहे, तरीसुद्धा मी हातानेच पीठ मळून घेतलेलं आहे. असं मऊसूत पीठ मळलं ना की चपात्या पण अशा मऊसूत येतात. आणि हे राशनचे गहू, हे राशनचे गहूसुद्धा आम्ही दळून आणत असतो. तर बघा, पीठ मस्त आपलं मुरून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे लोडी बनवून घ्यायची आहे. मी आता एका प्लेटमध्ये तेल काढून घेतलेलं आहे चपात्यांना लावण्यासाठी. तर अशी आता आपल्याला एक चपातीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याला थोडं पीठ लावून मस्तपैकी असं थोडं मोठं करून घ्यायचं आहे. आम्ही काय म्हणतो, चपातीचं चाळं म्हणजे चार पुडी, चार पुडी चपात्या बनवत असते मी. नाही तेव्हा आहे ना फुलकासुद्धा बनवते, पण ही चार पदरी चपाती खूप छान आणि खूप मऊ असते. तर त्यासाठी तर बघा, असं लाटून घ्यायची. असं फक्त गोल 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 लाटणं फिरवलं की थोडी मोठी करून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे थोडीशी मोठी केली का आणि त्यानंतर बघा असं लाटणं फिरवत जायचं, फिरवत जायचं, फिरवत जायचं, आपोआप गोल होऊन जाते ती. गोल करायची पण जरूरत राहत नाही. अशा प्रकारे ही चपाती थोडंसं तव्याला तेल टाकून द्यायचं आणि चपाती आणि बघा असं पटपट तिला पलटवायची, कारण की मऊसूत येते मग आणि खाली लटकतसुद्धा नाही. तर अशा प्रकारे दुसरीसुद्धा चपाती मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि नेहमी मी अशा प्रकारे माझं आधी मशीन होतं ना आटा मेकर, त्या आटा मेकरमध्येच मी पीठ भिजवायची. पण आता माझं मिक्सरमध्ये जुनं मिक्सरलाच लावलेलं होतं ते, तर जुनं मिक्सर माझं खराब झालं. तर आता नवीन मिक्सर घेईल तेव्हाच ते आटा मेकर मी चालू करणार आहे. तोपर्यंत मी हातानेच पीठ भिजून घेते. तर अशा प्रकारे पीठ भिजलेलं तर काय दाखवलं नाही तुम्हाला, पण नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. तर बघा किती मऊसूत चपाती, बघा पोड आणि पोड मोकळा होऊन जातो अशा चपात्या मऊसूत. आणि काय राशनचेच गहू आहेत, तर कोणी म्हणतं राशनच्या गहूच्या छान चपात्या येत नाही, असं आपण जर कधी चांगला केला ना तर खूप छान चपात्या येतात आणि खायला पण मऊसूतच राहतात. तर अशा प्रकारे मी या चपात्या इथं बनवून घेतलेल्या आहे. तर बघा आता अजून एक चपाती तुम्हाला मी करून दाखवते. एक चपाती झाली, ही दुसरी झाली, एक अजून तुम्हाला करून दाखवते, लाटून दाखवते, म्हणजे ती सुद्धा तुम्हाला लाटून दाखवते मी. तर अशा प्रकारे आता परत अजून एक चपाती तुम्हाला, आणि आज पुरता चपात्यांचाच व्हिडिओ आहे, रेसिपीचा मी आज व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही आहे, फक्त चपात्यांचाच व्हिडिओ, कारण की वेळ नाही आहे मला त्यासाठी. तर बघा, आणि नाही तुम्हाला तसं जमलं ना असं एक छान मस्त असा छोटासा रुमाल घ्यायचा, नाहीतर चांगलं कपडं घ्यायचं आणि त्याच्याने असं केलं का चपाती सगळीकडे छान फुलते आणि शेकली पण छान जाते. तर बघा अशा प्रकारे या बघा मऊसूत चपात्या. तर अजून एक चपाती मी तुम्हाला लाटून दाखवते. मी तुम्हाला एकच चपाती लाटून दाखवली. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते, माझं स्टँड घेतलं होतं ते खराब निघालं, तर रिटर्न करायचं पण होतं, पण ते रिटर्न झालेलंच नाही आहे. त्यासाठी ते माझं खराबच निघालेलं. एवढे पैसे माझे वाया गेले, 700 रुपये वाया गेले माझे. तर मी त्यासाठी ना मोबाईल असं इकडे तिकडेच ठेवते आणि त्यानंतरच मी व्हिडिओ शूट करते. तर माझी अशी फजिती असते, त्यामुळे थोडं समजून घ्या. माझं कसं आहे, मी असं भाजी पण करते ना तर रेसिपीशी हालचाल होते, तर त्यासाठी तुम्ही थोडं समजून घ्या. आणि बघा एवढी चपाती केली की मग तुम्हाला दाखवते मी. फक्त असं गोल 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 लाटणं फिरवलं की सगळीकडे चपाती अशी गोल होते आणि चपातीसुद्धा पटकन होते. हे बघा अशी पटकन चपाती होते. तर अशा प्रकारेच मी पटापट चपात्या करून घेते. तर चला आजचा चपातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजपुरता फक्त एवढाच व्हिडिओ. अशा प्रकारे मी ही चपातीसुद्धा शेकून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी चपात्या करून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.